कार्तिक कृष्ण अष्टमी अर्थात कालभैरव अष्टमीनिमित्तानं Kolhapur शहरातील विविध मंदिरात काळभैरव जन्मकाळ सोहळा पार पडला. यानिमित्त ठिकठिकाणी विविध धार्मिक विधी पार पडले.
श्री शंकराचा अवतार समजल्या जाणाऱ्या कालभैरवाची देशभरात अनेक मंदिरं आहेत. त्यापैकी एक असलेल्या उत्रेश्वर पेठेतील मंदिरात काळभैरव जयंतीनिमित्त युवराज भोसले यांनी आकर्षक सजावट केली होती. पहाटे कालभैरवाला महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर देवाची महावस्त्र पूजा संपन्न झाली. कालभैरवाची अलंकारिक पूजा बांधण्यात आली. दिवसभरात शेकडो भाविकांनी कालभैरवाचं दर्शन घेतलं. सायंकाळी सहा वाजता पाळणा पूजन झालं. मान्यवरांच्या हस्ते कालभैरवाची आरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप झालं. Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारपेठ इथल्या अंबाबाई मंदिर परिसरात कालभैरवाचं देवस्थान आहे. इथं देखील भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. पहाटे पुजारी दीपक गुरव यांनी श्री कालभैरवाची पाना फुलांनी आकर्षक पूजा बांधली. सायंकाळी सहा वाजता श्री कालभैरवाची आरती होऊन जिलेबी, खाजा, शिरा अशा प्रसादाचं वाटप करण्यात आलं.